नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. आज मी गणिताचा एक वेगळा प्रश्न घेऊन आलोय. खालीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत 37 आहे? हा प्रश्न मुंबई पोलीस भरती 2023 मध्ये विचारण्यात आला होता. याचे 4 पदावली दिलेल्या आहेत बघा. 10 गुणिले 3 अधिक ब्रॅकेटमध्ये 5 अधिक 2, 10 गुणिले 4 अधिक ब्रॅकेटमध्ये 5 वजा 3, त्याच्यानंतर 8 गुणिले 4 अधिक 3 व ब्रॅकेटमध्ये 9 गुणिले 3 अधिक 2. आता हा प्रश्न आपण बोर्डवर कसा सोडवायचा ते पाहू. बघा मित्रांनो, प्रश्न आता मी बोर्डवर लिहून घेतलेला आहे. त्याच्यात 4 पदावली दिलेल्या आहेत आणि चारही पदावलीपैकी कुठली पदावली की तिला सोडवल्यानंतर त्याचं उत्तर 37 येतं. आता बघा, मग तुम्हाला जर हे पदावली सोडवायची असेल तर आपल्याला BODMASचे नियम माहिती पाहिजे. ठीक आहे, BODMAS मग काय असतं, BODMA आणि S. म्हणजे आधी काय असतो, ब्रॅकेट, ब्रॅकेट सोडवायचा. ब्रॅकेट नसेल तर त्याच्यानंतर ऑफ असतो ना, ऑफ, ऑफ म्हणजेच गुणाकार असतो, तो सोडवायचा. नंतर डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन आणि सबट्रॅक्शन. या ठिकाणी बघा 4 पदावली, त्याच्यापैकी ना मी ही सोडवतो, सर्वात छोटी दिसते मला बघा. मग आधी ब्रॅकेट सोडवायचा, अकॉर्डिंग टू BODMAS bracket सोडवा. ब्रॅकेट मग ब्रॅकेटमध्ये एकच चिन्ह आहे गुणाकाराचं, मग काय होईल, 9 त्रिक 27. ठीक आहे, 27 आणि अधिक 2 किती होईल मग 29 होईल. हा काय होईल, फक्त 29 होईल. आता बघा त्याच्यानंतर काय आहे, इथं ब्रॅकेटच नाही दिलेलं आहे. मग अकॉर्डिंग टू BODMAS काय येईल, मग अगोदर मल्टिप्लिकेशन सोडवावं लागेल, नंतर ॲडिशन सोडवावं लागेल. मग मल्टिप्लिकेशन काय आहे, 8 आणि 4, 8 चोक 32 येईल. या ठिकाणी काय येईल, 32 प्लस 3 किती झाले, 35, म्हणजे 35. म्हणजे हे पण उत्तर बरोबर नाहीये. आता बघा मग 2 नंबरचा प्रश्न दिलेला आहे. इथं काय आहे, ब्रॅकेट पण दिलेलं आहे. म्हणजे अगोदर आपल्याला अकॉर्डिंग टू BODMAS bracket सोडवावं लागेल. मग ब्रॅकेटमध्ये काय दिलंय, 5 वजा 3 दिलेला म्हणजे 2. मग इथं काय लिहितो मी, 2 हा अधिकचं चिन्ह, आणि इकडे काय दिलंय, 10 गुणिले 4 असं येईल. म्हणजे हे सोडवलं तर 2 उत्तर आलंय. आता बघा 10 चौक 40 म्हणजे गुणाकार करायचा अगोदर, कारण मल्टिप्लिकेशन नंतर ॲडिशनचा नंबर येतो. म्हणजे आधी 40 आणि अधिक 2 किती झाले मग 42. किती झाले 42. मग आपल्याला किती पाहिजे, 37. आता 3 ऑप्शन चेक केले आपण, आता शेवटचा ऑप्शन आहे. इथं पण काय दिलेलं आहे, अगोदर ब्रॅकेट सोडवायचा. ब्रॅकेट मग काय आहे, 5 अधिक 2 10 येईल. ठीक आहे, सॉरी 5 अधिक 2 7 आलेला आहे. ठीक आहे, काय आलाय 7, मी त्याला गुणाकार समजलो. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲडिशनचे चिन्ह देतो आणि 10 गुणिले 3 करतो, 10 गुणिले 3. आता बघा मग इथं पण काय दिलं, आधी मल्टिप्लिकेशन मग ॲडिशन. मग 10 त्रिक 30 आणि अधिक 7 बरोबर आलेला आहे 37. मग आता आपण काय करू, त्या ऑप्शनवर जाऊन क्लिक करू. ठीक आहे, आता आपण प्रश्नावर परत आलो मित्रांनो, आणि आपण सोडवल्याप्रमाणे जी पहिल्या नंबरची पदावली आहे ती 37 हे उत्तर देते, म्हणून मी त्याच्यावर क्लिक करतोय. बघा मित्रांनो, आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद.